महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हा आम्हा सर्वांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आजच्या या पदाधिकारी शिवदूत कार्यकर्त्यांच्या बैठकीकरता उपस्थित असणारे आजचे खासदार फाटक साहेब ऐकून घ्या, आजचे खासदार आणि पुन्हा धनुष्यबाणाच्या चिन्हावरती निवडून येणारे भावी खासदार राजेंद्र गावित साहेब, या पालघर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, त्या पालघरचे ठाणे जिल्हा निरीक्षक, आपल्या बाजूच्याच वाडा या तालुक्यातील ते आहेत, आपल्या मतदारसंघातील आहेत असे आमचे पांडुरंग पाटील, आमदार आमचे एकदम खास हिरो या पालघरचे श्रीनिवास वनगा, उपनेत्या ज्योतिताई मेहेर, प्रवक्ता केदार काळे, महिला संघटिका वैदेही वाडन, विठ्ठल जोशी, रिकी रत्नाकर, या कार्यक्रमाचे आयोजक चौधरी, संतोष देशमुख, सचिन शिरसाट, डॉक्टर आदित्य आहिरे, हेमंत धर्ममेहर आणि या पालघर जिल्ह्याचे गेल्या 8 महिन्यापासून शिवसेना संघटनात्मक गाव पातळीवरती कशी वाढेल याकरता प्रयत्न करणारे आणि त्यांच्यावरती जी जबाबदारी दिलेली माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी असे आमचे मित्र जिल्हा प्रमुख कुंदन संखे आणि त्याचबरोबर उपस्थित सर्व शिवदूत बंधू भगिनींनो आणि पदाधिकाऱ्यांना, आजचा मेळावा हा कार्यकर्त्यांचा आणि शिवदूतांचा हा मेळावा आहे. आजच्या मेळाव्याकरता आपण शिवदूत या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. फाटक साहेब म्हणाले की या लोकसभेच्या संदर्भात अनेक चर्चा, अनेक तर्क वितर्क बाहेर केले जात आहेत. आपल्या युतीचे मुख्य नेते या संबंधी निर्णय घेतील, परंतु आपले भावी खासदार हे राजेंद्र गावितच आहेत आणि त्यांचं चिन्ह सुद्धा धनुष्यबाणच आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्यामुळे तर्क वितर्कांना काही थारा आपण द्यायचा नाही.
या पालघर विधानसभा मतदारसंघ मला तसा नवीन नाही. पूर्वी विद्यार्थी सेनेचं काम करत असताना या मतदारसंघामध्ये जिल्हा प्रमुख म्हणून, पूर्वी एकच ठाणे जिल्हा होता आणि जिल्हा प्रमुख म्हणून मी काम करत होतो. या ठिकाणचे अविनाश सुतार असेल, सतीश दहिवले असतील, या सगळ्यांच्या निवडणुकीमध्ये, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा नरेश मस्के हा पालघर तालुक्यात असेल, वाडा, जव्हार, मोखाडा या ठिकाणी प्रत्यक्ष प्रत्येक कामामध्ये या ठिकाणी सहभागी होत असे. उदयबंधू पाटील होते, राजेंद्र राऊत होते, केतन काका होते, या सर्व मंडळींच्या हाताखाली नव्हे तर त्यांच्या जोडीला मी या ठिकाणी काम केलेलं आहे. हा पालघर जिल्हा असेल, वाडा, जव्हार, मोखाडा असेल, पालघर असेल, तलासरी असेल, डहाणू असेल, हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रचंड अशा कामामुळे हा जिल्ह्यातील आदिवासी बांधव असू द्या, मच्छीमार पट्टीत राहणारा बांधव असू द्या, सर्व जाती धर्माचे सर्व लोक शिवसेनेशी जोडले गेले होते. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनंतर हा जिल्हा जरी वेगळा झाला ठाण्यापासून, तरी त्यांची नाळ आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यामुळे शिवसेनेशी जोडली गेली होती. त्यामुळे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनंतर प्रत्येकाला चिंता होती, आता आपलं काय, आपल्याकडे कोण लक्ष देईल. परंतु आपल्याकडे लक्ष देणारा एकमेव नेता होता, तो म्हणजे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. आपल्या अडीनडीला, आपल्या प्रत्येक निवडणुकीला, अगदी ग्रामपंचायतीची निवडणूक असू द्या, जिल्हा परिषदची निवडणूक असू द्या, पंचायत समितीची निवडणूक असू द्या, माननीय एकनाथ शिंदे साहेब आपल्या मदतीला धावून येत होते. मी तर ते म्हणेल ते इथे स्थायिक असायचे. आपण लोकसभेच्या निवडणुका पाहिलेल्या आहेत, या ठिकाणी आम्ही स्थायिक असायचो शिंदे साहेबांच्या बरोबर. त्यामुळे हा पालघर जिल्हा शिंदे साहेबांच्या पाठीशी आला, त्यांच्या सोबत आला. त्यामुळे मी प्रत्येकाचे शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी प्रथम आभार मानतो. बराचसा महिला वर्ग या ठिकाणी आहे, पुरुष वर्ग या ठिकाणी आहे, सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत हे आम्ही मान्य करतो. परंतु आता शेवटचं माझं भाषण आहे ते तुम्ही ऐकायला पाहिजे. जास्त काही बोलत नाही मी, फार कमी बोलतो. फक्त त्यांनी म्हणाले नम्र वगैरे, मी काही नम्र वगैरे नाहीये, सगळ्या लोकांना माहिती आहे की नम्रपणा मला शिकवलाच नाहीये. मी पक्षाचं काम करतो आणि पक्षाच्या कामामध्ये नम्रपणा जर स्वीकारला तर काही खरं नसतं. आणि कान टोचण्याचं काम नेहमीच शेवटी माझ्याकडे असतं, त्याच्यामुळे थोडंसं कान टोचण्याचं काम मी करणार आहे. प्रथम शिवदूत म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? या ठिकाणी तुम्हाला शिवदूत म्हणून बोलवलेलं आहे.
ठीक आहे, शिवदूत, तुमच्या नावामध्ये शिवदूत, जी शिवसेना त्याच्यामध्ये सुद्धा पहिलं नाव काय? शिव. त्याच्यामध्ये शिवाजी महाराज आहे, शंकर महाराज आहे, भगवान आहे, महाराजा आहे, क्षत्रिय लढा आहे. त्यांची जी सेना असते त्या सेनेचे, त्या शिवाचे, त्या शिवाजी महाराजांच्या नावाने जी सेना उभी राहिलेली आहे त्यांची दूत म्हणून आपण काम करायचे. त्यांचे आपण म्हणतो पोलिंग एजंट, त्याचा अर्थ काय असतो? तो मतदान जे असतं, मतदार असतो, त्यांच्यामध्ये दुवा साधणारा. गावित साहेबांनी सांगितलं एवढे पूल निर्माण करतोय आम्ही शिंदे साहेबांच्या मदतीने, प्रचंड असं काम या ठिकाणी उभं राहतंय. दोन गावांमधला पूल जोडणारा तसा पक्ष, पक्षाचे उमेदवार आणि नागरिक यांच्यामध्ये पूल जोडणारा, यांच्यामध्ये संपर्क साधणारा जो पक्षाचा प्रमुख आहे तो शिवदूत म्हणून या ठिकाणी तुम्ही काम करणार आहात. आपण सगळ्यांनी भाषणात सांगितलं, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रचंड असं काम केलं. वेगवेगळ्या योजना तुम्ही सांगितल्या, शेतकऱ्यांकरता 1 रुपयामध्ये योजना, इकडे महिला वर्ग आहे, खऱ्या अर्थाने मी तर म्हणतोय बाकीच्या योजना कागदावर ठेवा, परंतु या सगळ्या ग्रामीण महिला आहेत, सगळ्या एसटीने प्रवास करता तुम्ही, करता की नाही एसटीने प्रवास? झाला की नाही अर्ध तिकीट? सगळ्यात मोठा फायदा, 50 रुपयाच्या ठिकाणी 25 रुपये, 20 रुपयाच्या ठिकाणी 10 रुपये. ही सर्वात मोठी योजना, लेक लाडकी योजना त्यांनी सुरू केली. अनेक गोष्टी आहेत, महात्मा फुले आरोग्य योजना आहे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी आहे. या सर्व योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात सुरू झाल्या. आमदारांनी सांगितलं 300 करोड रुपयाचा निधी मी या ठिकाणी आणला, 350-400. आपण पाहतो, यापूर्वी मी या ठिकाणी येत होतो, गावातला रोड अगदी चकाचक झाला, अगदी काळा काळा कुळकुळीत आहे, मला कुठे खड्डा दिसला नाही. या ठिकाणचे प्रचंड असे रोड खूप छान झाले. खासदार साहेबांनी सांगितलं एवढे पूल आपण मंजूर केलेले आहेत, एवढ्या योजना त्यांनी आणल्यात, एवढ्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, हजारो करोडचा निधी त्यांनी आणलाय. प्रत्येक गावामध्ये असं कुठलं गाव नसेल की त्या ठिकाणी आपलं काम झालेलं नाहीये. नुकत्याच ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, काय रिझल्ट आपल्याला मिळाला? रिझल्ट काय मिळाला?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब एवढे प्रचंड काम करतायत, आपले खासदार आमदार एवढे काम करतायत, आपले पदाधिकारी काम करतायत, एवढी सगळी कामं करून आपल्याला रिझल्ट काय मिळाला याचं कधी आत्मपरीक्षण तुम्ही केलं? मुख्यमंत्री रात्रंदिवस काम करतायत, रात्रंदिवस तो माणूस 4-4 वाजेपर्यंत काम करतो, एवढं प्रचंड काम करतो. आपण रिझल्ट काय दिला याचं कधी आत्मपरीक्षण केलं? याचं आत्मपरीक्षण आपण करणं गरजेचं आहे. आपण ही सर्व केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कुठेतरी आपण कमी पडलो, हे सत्य आहे की नाही सांगा. ही केलेली कामं आपण लोकांपर्यंत पोहोचवणं, महिला अर्धा तिकिटात प्रवास करतायत, शेतकऱ्याला 1 रुपयात विमा मिळतोय, पण त्याला सांगणार कोण? अरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे मिळालेलं आहे, हे शिवसेनेमुळे मिळालेलं आहे. या ठिकाणी शिवसेनेचा माननीय मुख्यमंत्री आहे, त्यामुळे तुला या अर्ध्या तिकिटात प्रवास करायला मिळतोय, 1 रुपयामध्ये विमा मिळतोय, तुम्हाला महात्मा फुले आरोग्य योजनेतर्फे फुकट ऑपरेशन होत आहे. हे सांगणार कोण? आमचे पदाधिकारी बिझी, बाळासाहेब भवन आणि वर्षा साहेबांसमोर फोटो काढायचा आहे, बरोबर ना? मी सगळ्यांच्याच बाबतीत बोलत नाही. दुसरे पदाधिकारी आणखी दुसऱ्या बिझी, अरे निवडून आला तर त्याचं नाव होईल, कुंदनचं नाव होईल, फाटक साहेबांचं नाव होईल, मग कशाला निवडून आणायचा? मी पदाधिकाऱ्यांना पण एवढं मी सांगतोय की आपसामध्ये गटबाजी या ठिकाणी चालणार नाही. जो कोणी गटबाजी करत असेल, एकदा सांगू, दोनदा सांगू, तीनदा सांगू, चौथ्यांदा त्याला पक्षातून काढून टाकण्यात येईल, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाचा जो काही नियम असेल त्याचं पालन तुम्हाला करणं गरजेचं आहे. हा झाला पदाधिकाऱ्यांच्या बाबतीत. आणि आता शिवदूत, जे शिवदूत आपण एका यादीला 10 लोक आपण नेमणार आहोत, 5 पुरुष 5 महिला. पालघरमध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिवदूत नेमण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही. आपण पाहताय माननीय मुख्यमंत्र्यांनी योजना सुरू केलेली आहे, सरकार आपल्या दारी. पालघरमध्ये झाला का साहेब कार्यक्रम? झाला ना? तो कुणी केला? प्रशासनाने केला. किती लाभार्थी होते?
65,000 लाभार्थी. ते लाभार्थी म्हणजे काय, त्यांना आपण लाभ दिला शासनाच्या मार्फत, काही ना काही काही ना काही 65,000 70,000 लोकांना आपण लाभ दिला. पण तो प्रोजेक्ट कोणी राबवला? तहसीलदार, तहसीलदारचे अधिकारी, त्यांनी शिक्षक कामाला लावले आणि त्यांनी लाभ राबवला. शिवसेना म्हणून आपल्याला त्याचा काही फायदा झाला का? तर नाही झाला. आणि मग शिवदूत याच्यासाठी ही शिवदूत ही संकल्पना आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी ती इम्प्लिमेंट करायला सुरुवात केलेली आहे. या शिवदूताने एका यादीवर जर 10 शिवदूत असतील तर ज्या काही शासकीय योजना असतील, कोणाला रेशन कार्ड पाहिजे, कोणाला असंघटित कामगार म्हणून ती काय पेट्या बिट्या मिळाल्या, महिला असतील, संजय गांधी निराधार योजना असेल, ह्या ज्या काही योजना आहेत एका शिवदूताला 25 ते 30 घरं, त्या योजना घेऊन त्या 25 ते 30 घरांमध्ये तुम्हाला जायचंय. शिवदूत म्हणून त्या ठिकाणी तुम्ही जाणार, शिवसेनेचे दूत म्हणून जाणार आणि जेव्हा तुम्ही त्यांच्या मार्फत त्याचे फॉर्म भरणार, ती शाखेपर्यंत घेऊन या, आपल्या पदाधिकाऱ्यांमध्ये घेऊन याल, तेव्हा त्याचं जे काही क्रेडिट आहे ते तुमच्या पक्षाला मिळणार आहे आणि त्याचा फायदा तुमच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. निवडणुकीला आपण म्हणतो एवढे पैसे लागतात, एवढे वाटायला लागतो, बोकड कापायला लागतो, जेवण द्यायला लागतं. अरे जर एका गावातल्या 2000 लोकांना तुम्ही काही ना काही फायदा तुमच्या मार्फत जर दिला तर बोकड कापायला लागणार आहे का? नाही लागणार. पण मनुष्य जो माणूस उपयोगी पडतो त्याला कधीही विसरत नाही आणि त्याच्याकरताही शिवदूत योजना करायची आपल्याला. सरकार आपल्या दारी तलाठीला कामाला लावला, तहसीलदारला कामाला लावला, बीडीओला कामाला लावला, त्याला सांगितलं 1000 फॉर्म घेऊन येतो, 1500 घेऊन येतो, त्या माणसाला 1000 लाभार्थी मिळू शकतात, तुम्हाला मिळू शकत नाही का? खासदार साहेबांनी तुम्हाला आता सांगतील किंवा सांगितलं असेल, पदाधिकाऱ्यांना सांगितलं असेल, एक नवीन योजना पुढच्या कॅबिनेटमध्ये येते, वयोश्री योजना, आणि महिलांसाठी बचत गटांकरता खेळतं भांडवल 30,000 रुपये आपण बचत गटाला देणार आहोत. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी निर्मित केलेली योजना काही दिवसात येते. एका विधानसभेमध्ये 60 वर्षाच्या वरील 10,000 लाभार्थी जे 60 वर्षाच्या वरती आहेत त्यांना वयोश्री योजनेद्वारे प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 3,000 रुपये डायरेक्ट जाणार आहे.
पण टाळ्या वाजवून फायदा काय? ती योजना तुम्ही जर राबवली तर त्याचं क्रेडिट तुम्हाला मिळणार आहे. नाही तर लोक काय म्हणते, शासनाने दिले आणि घेतले. तुमचं नाव का? तुम्ही नेहमी म्हणता काम करत असताना पक्षाने आम्हाला काय दिलं, पक्षाने तुम्हाला काय दिलं? अरे तुम्हाला शाखा प्रमुख नेमलं, तुम्हाला विभाग प्रमुख नेमलं, तुम्हाला गट प्रमुख नेमलं, तुम्हाला शिवदूत नेमलं. कार्ड छापता छापता की नाही? शिवदूताला तर आपण सरकारी कार्ड देणार आहोत. प्रत्येक पदाधिकारी आपलं कार्ड छापतो. समाजामध्ये मान सन्मान मिळतो की नाही? शाखा प्रमुख गेला की बाजूचे लोक उठतात, बाजूला खुर्ची देतात. विभाग प्रमुख गेला, लग्नात गेलो, कुठल्या बारशाला गेलो, बुके देतात, शाल घालतात. हा मान सन्मान मिळतो ना. मग आणखी काय द्यायचंय? आता तुम्ही देणारे नाही, तुम्ही घेणारे नाही बनायचंय, आता तुम्ही देणारे बनायचंय. तुम्ही जेव्हा या लोकांना, नागरिकांना शिवदूत याच्याद्वारे जेव्हा लाभ देणार आहात, तुम्ही सांगा 10,000 60 वर्षाच्या वरील वृद्ध माणसांना जेव्हा 3,000 रुपये डायरेक्ट त्याच्या बँकेमध्ये जेव्हा जातील, तुम्ही जेव्हा त्या 60 वर्षावरील माणसाचा फॉर्म भराल, त्यासाठी साहेब ती जी काही योजना केली होती, गेल्या आठवड्यात आम्ही बसलो होतो, त्याच्यामध्ये 60 वर्षावरील माणसाकरता रहिवासी दाखला तहसीलदारचा आणि जन्मतारखेचा दाखला मागितला होता. आपण लोकांमध्ये काम करणारी मंडळी आहोत. मी ती योजना तपासली, मी म्हणालो 60 वर्षाच्या वरील कुठल्याच माणसाकडे 80% लोकांकडे शाळा सोडल्याचा दाखला नसतो. कारण रहिवासी दाखला जर तहसीलदारकडे आपण मागायला गेलो की त्याला शाळा सोडल्याचा दाखला लागतो आणि तो नसतो. जन्मतारखेचा तर ग्रामीण भागात दाखलाच नसतो. त्याच्यामुळे ती योजना लोकांपर्यंत पोहोचवता येणार नाही, म्हणून आपण अट बदललेली आहे. आधार कार्ड असेल आणि सेल्फ डिक्लेरेशन असेल तर त्याला आपण लाभार्थी करणार आहोत, असं आपण त्यात बदल केलेला आहे. हे केव्हा आपल्या लक्षात आलं की आपण फील्डवरती काम करतो म्हणून. जेव्हा तुमच्या गावामध्ये, जेव्हा तुमच्या पंचायतीमध्ये तुम्ही जर पंचायत समितीचे पुढचे उमेदवार असाल, इच्छुक असाल, जेव्हा तुम्ही एका गावातल्या 100 लोकांचे तुम्ही फॉर्म भराल, त्यांची काही कागदपत्र गोळा कराल आणि तेव्हा ती जेव्हा तुम्ही तहसीलदारकडे जमा कराल आणि त्या माणसाच्या अकाउंटवर जेव्हा 3,000 रुपये डायरेक्ट बँकेत जमा होतील, तेव्हा तो तुम्हाला दुवा सलाम करणार की नाही? त्याचा फायदा शिवसेनेला होणार की नाही? मग हे काम शिवदूतांनी करायचंय. मला काय दिलं पेक्षा मी लोकांना काय दिलं याचा विचार किंवा याचा मान सन्मान जर घ्यायचा असेल तर शिवदूत म्हणून आपल्याला काम करायचंय, पदाधिकारी म्हणून काम करायचंय. तुम्ही सर्व सेनापती आहात, शाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, तुम्ही प्रमुख आहात.
तुमच्या नावासमोर प्रमुख म्हटलं जातं, तुम्ही त्या त्या गावाचे, समजा गावाचा शाखा प्रमुख असेल, त्या गावाचा सेनापती तो आहे. मग जर सेनापती म्हणून जर तुम्ही काम करत असाल तर तुमच्या मागे सैनिक असायला का नको? सैनिक असायला पाहिजेत ना. काय होतं, मी शाखा प्रमुख, माझ्या बरोबर 4 लोक आहेत, ते उपशाखा प्रमुख, दुसरा संघटक, आणि मग सैनिक कुठे आहे? त्याच्यामुळे जर तुमच्या नावासमोर प्रमुख म्हणून लावायचं आहे तर तुम्हाला सैन्य गोळा करता आलं पाहिजे, आपल्याला कार्यकर्ते निर्माण करता आले पाहिजे, आपल्याला शिवदूत निर्माण करता यायला पाहिजे. ते तुमचं सैन्य असणार आहे आणि त्यांच्या जोडीला राहून पक्षाचं जे काही काम आहे ते आपल्याला त्या ठिकाणी त्या गावात करायचंय, त्या पंचायतीच्या हद्दीत करायचंय, त्या जिल्हा परिषदेमध्ये करायचंय. ही जर योजना आपण तंतोतंत पाळली, ज्या गावामध्ये कोण सरपंच करता इच्छुक असेल, सदस्य करता इच्छुक असेल, त्यांनी जर ही योजना तंतोतंत पाळली, काटेकोरपणे पालन करणं केली तर त्याला कोणीही हरवू शकत नाही. कारण लोकांपर्यंत लोकांना लाभ देणारे म्हणून आपण काम करणार आहोत. म्हणजे हात जोडून तुम्हाला विनंती आहे की आपण प्रमुख पदाधिकाऱ्यांनाही विनंती आहे की आता आपण सगळ्यांनी एकत्र येऊ. जे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी विडा उचललेला, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांनी जे स्वप्न घेतलेलं आहे की मिशन 48, 48च्या 48 लोकसभा आपल्याला निवडून आणायच्या आहे आणि पालघरची लोकसभा सर्वात जास्त मताधिक्याने जर निवडून आणायचे तर आपल्याला मेहनत करणं गरजेचं आहे. आपसातले मतभेद बाजूला ठेवून.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.